नमस्कार, आपण पाहताय Sangli News. तामिळनाडूमध्ये आमदार suhas babar यांच्या उपस्थितीत गलाई बांधवांचा भव्य मेळावा संपन्न. तामिळनाडू राज्यात असणाऱ्या तंजावरमध्ये तामिळनाडू मराठा असोसिएशनतर्फे 25व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, खानापूर आटपाडीचे आमदार suhas babar यांना आमंत्रित करण्यात आले होते. तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांच्यासह तामिळनाडू सरकारमधील उच्च शिक्षण मंत्री ना कोय चेलियन, खासदार मुरासोली, आमदार नेल मेगन, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबाराजे भोसले यांच्यासह मोठ्या संख्येने गलाई बांधव उपस्थित होते. यावेळी आमदार suhas babar यांनी तंजावरमध्ये बोलताना आपल्या भागातील सर्व गलाई बांधवांवर स्तुतीसुमने उधळली आहेत. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी अत्यंत भावनिक व प्रेरणादायी असे भाषण केले. 16व्या शतकापासून मराठा समाजाचे तामिळनाडू राज्याशी घट्ट नाते तयार झाले आहे. या सर्व मराठी व गलाई बांधवांनी या राज्याच्या संस्कृती, आचार, विचार व येथील समृद्ध वारसा जपण्याचे व अंगीकारण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. तसेच या राज्याच्या विकासात आपल्या कलेने आणि कामाने महत्त्वपूर्ण योगदान दिले. यामुळेच आज या राज्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणचा समृद्ध वारसा आणि संस्कृतीची अनुभूती घेताना मला या गलाई बांधवांचा प्रचंड अभिमान वाटत असल्याचे गौरवोद्गार आमदार suhas babar यांनी काढले. तसेच तामिळनाडू सरकार व उपस्थित मंत्र्यांना या राज्यात वास्तव्यास असलेल्या सर्व मराठी बांधवांचे संरक्षण करावे, त्यांना व्यवसायात येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत करावी असे आवाहन केले. सर्व मराठा समाजाने तामिळनाडूत आपली ओळख जपत शिक्षण, उद्योग, कला आणि सामाजिक कार्यात ही आपला ठसा उमटवला असल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले. तसेच तंजावरमध्ये मराठा भवन बांधण्यासाठी 1 एकर जागा तामिळनाडू सरकारने देण्याचे जाहीर केल्याबद्दल आमदार suhas babar यांनी तामिळनाडू सरकारचे जाहीर आभार मानले. या कार्यक्रमात बोलताना आमदार suhas babar.
आणि तंजावरला येण्यापूर्वी मला असं वाटत होतं की हा फक्त आमच्या गलाई व्यावसायिकांचा कार्यक्रम आहे, पण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं इथं आल्यानंतर सकाळपासून आपल्या मराठा समाजाची सगळ्या आजपर्यंतच्या इतिहासाची 16व्या शतकापासून सगळ्या इतिहासाची ज्यावेळेला माहिती घेत होतो, ती माहिती घेत असताना आपला मराठा समाजाचा इतिहास किती समृद्ध आहे याची जाणीव मात्र इथं आल्यानंतर मला 100% झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती व्यंकोजीराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा भाग अत्यंत जवळून पाहायला मिळाला. याच्यासारखं समाधान मला निश्चितपणे दुसरं कुठलंही नाही.
आणि ज्या पद्धतीने ह्या दोन्ही संस्कृती, तामिळ संस्कृती आणि मराठा संस्कृती एकत्रितपणे इथं नांदते, याच्यासारखं चांगलं मला या 2 दिवसामध्ये काय बघायला मिळालं. मला मनापासून या ठिकाणी तुमच्या सर्वांचा धन्यवाद द्यायचा आहे. सगळ्यात मोठं मला कौतुक कुठल्या गोष्टीचं आहे, तर मला ह्या दक्षिण भारतामध्ये ज्या पद्धतीने आमचे सगळे लोक या ठिकाणी आले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे 16व्या शतकापासून ते 20व्या 21व्या शतकापर्यंत जी आमची लोक इथंपर्यंत आली, म्हणजे महाराष्ट्र आणि दक्षिण भारताची संस्कृती, मग ती खाद्य संस्कृती असेल, पोशाख असेल, भाषा असेल, इतकी प्रचंड फरक आहे. पण ही सगळी मंडळी आमच्या एवढ्या हजारो किलोमीटर प्रवास करून घेऊन इथं येतात आणि इथं आपलं बस्तान बसवतात, व्यवसायामध्ये खूप मोठी संधी मिळवतात. याच्यासारखं आनंदाचे क्षण कुठले नाहीत. या सगळ्या लोकांचं मनापासून धन्यवाद. दोघेही मला सोडून गेले, देवाघरी गेले. अशा अडचणीच्या काळामध्ये ही सगळी लोक माझ्या पाठीमागे अगदी ठामपणे ताकदीने उभा राहिले होते. म्हणजे फक्त निवडणुकीपुरतं नाही, तर आमचं अख्खं घर उभा करण्यामध्ये ह्या सगळ्या माणसांचा खूप मोठा हातभार आहे. या सगळ्या लोकांनी मला मदत केली, इतकी प्रचंड मदत की मी तुम्हाला ती मदत शब्दात सांगू शकत नाही. आयुष्यभर मी या माणसांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करेन. इतकं मोठे उपकार या सगळ्या मंडळींनी माझ्यावरती केले. त्यामुळे तुमच्या कार्यक्रमाबरोबर यांना भेटणं खूप माझ्यासाठी महत्वाचं होतं, म्हणून मी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं स्वीकारला. पण मला आनंद आहे की या सगळ्या योगायोगातून जर आपलं अपेक्षित काम झालं तर निश्चितपणे त्याचं चांगलं काम आयुष्यभर माझ्या मनामध्ये या मराठा भावांचं काम, तुम्हाला जो शब्द माननीय मंत्री महोदय उदय सामंतांनी दिलाय ते काम करून देण्याची जबाबदारी जिथपर्यंत माझी यथाशक्ती आहे तिथपर्यंत मी प्रयत्न करण्याचं अभिवचन तुम्हाला मी देतो.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.